हनुमान चालीसा घेऊन ठाकरेंच्या घरासमोर बसणाऱ्या navnit rana यांनी तिकिटासाठी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र त्यांचा अमरावतीमधून पराभव झाला. जनतेने त्यांना नाकारले. 2019ला अपक्ष निवडणूक लढवून राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन खासदार झालेल्या navnit rana भाजपमध्ये प्रवेश करून चुकल्यात का? बच्चू कडू यांशी पंगा घेणं त्यांना अंगलट आलंय का? navnit rana यांचा पराभव रवी राणा यांनी केला असा आरोप का केला जातोय? या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि मंडळी, तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर छोटीशी आठवण करून देतो. आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा. तर भाजपकडून navnit rana तर महाविकास आघाडीकडून बळवंत वानखेडे असा सामना होणार असं दिसत असतानाच महायुतीचे घटक असलेले बच्चू कडू यांनी बंड केलं आणि शिवसेनेतून दिनेश बूब यांना आयात करून प्रहार पक्षातर्फे उमेदवारी घोषित केली. अमरावतीची निवडणूक 26 एप्रिलला पार पडली आणि 4 जूनला त्याचा निकाल लागला. अमरावतीमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार बळवंत वानखेडे यांचा विजय झाला, तर महायुतीचा भाग असलेल्या प्रहार जनशक्ती पक्ष यांनी अमरावतीतून उमेदवार दिला होता आणि त्यांना जवळपास म्हणजेच दिनेश बूब यांना 85,300 मतं मिळालीत. म्हणजेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवारामुळे राणा यांना मिळणारी मतं फुटलीत असं देखील सांगितलं जात आहे. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो, ते म्हणजे navnit rana यांच्या पराभवाचे कारण काय याच्यावर. बच्चू कडू आणि रवी राणा हे दोघे एका जिल्ह्यातले आणि या दोघांमध्ये भयंकर वाद आहे आणि विरोधी आहे. अमरावती जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पार्टीचा मोठा बोलबाला आहे आणि प्रभावही आहे आणि या ठिकाणी आपला उमेदवार दिला, मात्र राणाच्या विरोधात त्यांनी मोठा प्रचार केला. याबद्दलच मध्यंतरी बोलताना बच्चू कडू यांनी विधान केलं की ते म्हणे की रवी राणामुळेच navnit rana यांचा पराभव झाला असं ते म्हणाले होते. आता ते म्हणायचं नेमकं कारण काय ते पाहूयात. navnit rana आणि रवी राणा यांनी त्यांच्या प्रचारात प्रचंड आक्रमकता आणि खालच्या पातळीवरची टीका केल्याचं देखील पाहायला मिळालं. याबद्दल देखील बोलताना आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू यांचे जे उमेदवार दिनेश बूब आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्यावर जोरदार टीका केली होती. navnit rana यांच्या प्रचार सभेत त्यांनी बच्चू कडू यांचे उमेदवार दिनेश बूब यांच्यावर गंभीर आरोप देखील केले होते. बळवंत वानखेडे यांच्या मतदारसंघात त्यांनी दिवे लावलेले नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांच्या विरोधात जी जनता आहे, तर दिनेश बूब हे दुपारी 12 वाजता झोपेतून उठतात, त्यानंतर ग्लासवर ग्लास ते सुरू होतात आणि रात्री जुगार खेळतात. असा उमेदवाराला मतदान करून तुम्ही निवडून देऊ नका, असे जर उमेदवार तुम्ही निवडून दिले तर ते अमरावतीकडे लक्ष देणार नाहीत, अशी टीका रवी राणांनी केली होती. या सगळ्यामुळेच बच्चू कडू आक्रमक झाले आणि त्यांनी त्यांच्या विरोधात जोरदार प्रचार करायला सुरुवात केलं असं देखील बोललं जात आहे. आता ते म्हणाले होते की जर रवी राणा गप्प बसले असते तर navnit rana जिंकल्या असत्या असं वक्तव्य करून जे आहे ते नवनीत राणांच्या पराभवानंतर बच्चू कडू यांनी रवी राणांना एक जोरदार टोला लगावला आहे. महायुतीत असून देखील रवी राणा आणि नवनीत राणा यांनी या दाम्पत्यांनी 2 वर्षात महायुतीत मित्रपक्षातील नेत्यांना वारंवार डिवचण्याचा प्रकार केले होते. रवी राणांनी उघडपणे माजी जे खासदार आहेत आनंदराव अडसूळ आणि आमदार बच्चू कडू यांना लक्ष्य केलं होतं आणि त्याचाच वचपा या लोकसभा निवडणूक नेत्यांनी काढला असं देखील बोललं जात आहे. बच्चू कडूंनी आपला उमेदवार दिला आणि अडसूळ यांनी आपण राणाचा प्रचार करणार नाही असं थेट सांगून टाकलं होतं. त्यामुळे अडसूळ यांची जी ताकद आहे ते नवनीत राणांना मिळाली नाही. अमरावतीत ज्या दिवशी अमित शहाची सभा होती तेव्हा बच्चू कडू यांना ते मैदान देखील नाकारण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर विकासाचे मुद्दे सोडत फक्त हिंदुत्वाचा प्रचार करणं असेल किंवा हनुमान चालिसा असेल किंवा विनाकारणची असलेली आक्रमकता, आदिवासी भागातील लोकांची नाराजी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी नवनीत राणा यांचा न केलेला प्रचार, त्यामुळे त्यांचा पराभव झाला असं देखील राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. हे सगळे मुद्दे सोडून कोणत्या मुद्द्यामुळे नवनीत राणा यांचा पराभव झाला असं तुम्हाला वाटतं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, तुम्हाला आणखी परत एकदा आठवण करून देतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असाल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.